नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस, धनत्रयोदशी. तर आजच्या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा अर्चा केली जाते. त्याचबरोबर आजच्या पूजेमध्ये मंगल कलश स्थापित केला जातो. तर बऱ्याच ताईंची समस्या आहे की माझ्या देवघरामध्ये ऑलरेडी मंगल कलश स्थापित केलेला आहे, तर मी नवीन मंगल कलश स्थापित करावा का? तर हो, नक्की तुम्ही ताईंनो नवीन मंगल कलश स्थापित करा, कारण आपल्या देवघरामध्ये जो ठेवलेला आहे तो कुलदेवीच्या नावाने ठेवलेला असतो. त्यामुळे त्या मंगल कलशाचा आणि पूजेमध्ये जो मंगल कलश आपण स्थापित करणार आहोत त्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. वेगवेगळे दोन मंगल कलश तुम्ही स्थापित करायचे आहेत, कारण आपण ही जी पूजा मांडणार आहोत धन्वंतरी देवाची असेल किंवा आता लक्ष्मीपूजनला आपण लक्ष्मी मातेची पूजा मांडणार आहोत त्यावेळेस देखील आपल्याला मंगल कलश स्थापित करावा लागतो. तर नक्कीच त्यावेळेस देखील तुम्ही मंगल कलश स्थापित करायचा आहे. तर देवघरातील मंगल कलश हा देवीचा असतो आणि हा जो मंगल कलश आहे तो पूजेमध्ये प्रत्येक देवाचं हे रूप वेगळं आहे त्यासाठी असतो. तर तुम्ही नक्कीच दुसरा मंगल कलश स्थापित करायचा आहे आणि अगदी मनोभावे आपली पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.